कोणाचंही धाडस होणार नाही.
कोण रे इथं?
आज शितलीचं लागीर झालं, आज
पोरांना सांगा.
ए डिगू,
कोणाला शितलीचं लागीर झालं, आज कोणाला डोळा उडवण्या प्रियंकाचं लागीर झालं, पण आज कोणाला शिवरायांच्या विचारांचं लागीर झालंय का?
ए डिगू,
धर्मवीर संभाजीराजांच्या पराक्रमाचं लागीर झालंय का? सुखदेव भगतसिंग यांच्या विचारांचं कोणाला लागीर झालंय का? हा चिंतनेचा विषय आहे बांधवांनो.
ए अक्षय, ज्योत ज्योत.
थोर महंतांची, सहिष्णु संतांची, शौर्यशाली छत्रपती शिवरायांची माती आज मलिन झाली आहे. अहो, पाश्चात्य संस्कृती, वासनांध विकृती आणि धर्मांध प्रकृती अशा अनेक विषयावली या माझ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजलाय आणि खरंच आपल्यालाच आपल्या महाराष्ट्राच्या मातीचाही विसर पडत चाललाय बांधवांनो. आतंकी हल्ले, आतंकी हल्ले, गल्ल्यावर डल्ले. अहो, त्या स्त्रियांची आबरूची लखतरा पुन्हा एकदा सुलतानी कालखंडाप्रमाणे वेशीवर टांगली जाऊ लागली आहे. अहो, बंद घराच्या दरवाजा पाठीमागे बसायचं, टीव्ही पाहता पाहता व्यथित बातम्या पाहायच्या, बातम्या पाहता पाहता व्यथित व्हायचं आणि घरच्यांना सांगायचं जे होतंय ते बरोबर नाही, ते सांगता सांगता झोपी जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, जगाचं मला काही घेणं देणं नाही असं म्हणायचं आणि पैशाच्या मागे धावायचं. अहो, हाच तर गुलामगिरीकडे जाणाऱ्याची गुप्त वाट आहे. अहो, व्हायचंय का गुलाम पुन्हा आम्हाला? करायचं का मुजरे? फिरवायचंय का पुन्हा एकदा गाढवाचा नांगर या महाराष्ट्राच्या मातीवरून? नाही ना? एकच ठरतं, हर हर महादेव, हर हर महादेवाची गर्जना करा. शिवशंभूंचं चरित्र मनामनामध्ये रुजवा, दिव्य क्रांतीच्या मशाली पेटवा, गनिमी काव्यांचा कणखरपणा मनामनामध्ये रुजवा आणि एकच आवाज घुमवा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज 400 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं ना की आमचं रक्त सळसळतं, सळसळणारं रक्त उसळतं आणि उसळणारं रक्त आमचं उकळतं आणि उकळणारं रक्त आमच्या जमिनातून आणि आमच्या नसा नसातून वाऱ्याच्या वेगानं धावतं. आज 400 वर्षानंतरही माझ्या राजाच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, कारण राजे आमचं रक्त आहे, राजे आमचं तख्त आहे, राजे आमचा श्वास आहे, राजे आमचा ध्यास आहे, राजे आमची हिंमत आहे, राजे आमची प्रेरणा आहे, राजे आमचा स्वाभिमान आहे आणि राजे आमचा अभिमान आहे. म्हणून आज 400 वर्ष झाली आम्ही त्या राजाला विसरू शकलो नाही बांधवांनो. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यामागचा उद्देश एकच होता, या माझ्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक एकाचं राज्य म्हणजे स्वराज्य.
चालू केली का ती? चालू केली?
अहो, शिवरायांचा मावळा रात्रीच्या 2 वाजता कोंढाणा गड चढला होता, पण आजचा मावळा आज कुठेतरी 2-2 वाजता बिअर बारच्या दुकाना, बिअर बारवर पडलेला पॅकवर पॅक संपवताना दिसतो.
लाल बटनावर दाबा. आता चालू झाली.
आज आम्ही आमच्या गाडीवर लिहितो राजे पुन्हा जन्माला या, पण दादांनो तीच गाडी जेव्हा बिअर बार समोर उभी असते मग सांगा ना कसे येतील राजे पुन्हा जन्माला. आज आम्ही गळ्यामध्ये शिवरायांचं लॉकेट अडकवतो, गाडीवर छत्रपती शिवरायांचा फोटो लावतो, गळ्यामध्ये लॉकेट अडकवा, छत्रपती शिवरायांचा गाडीवर फोटो पण अडकवा, पण त्यांचे विचार सुद्धा हृदयात उतरावा.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा गाडीवर आम्ही फोटो लावतो आणि तीच गाडी आम्ही जेव्हा रस्त्यावरून समोर नेतो, गाडी समोर चालली असते, समोरून एक युवती येते, तेव्हा आमची नजर समोर असण्याऐवजी त्या युवतीवर पडते. मग सांगा ना, कोणता आदर्श नक्की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा घेतलाय? अहो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आणलं गेलं, तसे राजे बदले, अशीच आमची आई असते सुंदर रूपवती. अहो, आम्ही सुद्धा घडलो असतो, असे वदले शिवछत्रपती, असे वदले शिवछत्रपती. अहो, स्त्री मराठ्यांच्या घरती देवता आहे, तिचा आदर करा, तिचा सन्मान करा. हा आदर्श आम्ही कधी घेणार आहोत? आज जिजाऊ घडत नाही, आज जिजाऊ घडत नाही म्हणून शिवाजी महाराज घडताना दिसत नाही. पण काय सांगावं, अहो त्या 400 वर्षापूर्वीच्या मासाहेब जिजाऊंची ताकद आजच्या जिजाईत सुद्धा कुठे दिसून येत नाही. अहो, आजच्या जिजाऊंना, आजच्या शिवाजींना जर रात्रीच्या 12 वाजता गाडीची चावी मागितली ना, तर आजची जिजाऊ आणि आजची शहाजी कधीच विसरत नाही. राजा रात्रीच्या 12 वाजल्यात कुठे निघाला? कारण आजच्या जिजाऊला आणि आजच्या शहाजींना माहित आहे, बाहेरच्या अफजलखानाचा राग घरातल्या जिजाऊ आणि शहाजीवर निघेल. मग आम्ही म्हणतो, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अहो, एका कवीने सुंदर असं लिहिलंय, एका लेखाने सुंदर असं लिहिलंय, हर हर महादेवाची ललकारी तर घुमेल काय, हर हर महादेवाची ललकारी तर घुमेल काय, सांगा सांगा या रयतेला शिवरायांचे सपन पुन्हा पडेल काय, शिवरायांचे सपन पुन्हा पडेल काय. आज रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्यात गाई, आज रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्यात गाई, आज पार्लर मध्ये जाऊन रोज सजते आज आई, पार्लर मध्ये जाऊन रोज सजते आज आई. सांगा सांगा आजच्या जिजाऊचं बाळ, सांगा सांगा आजच्या जिजाऊचं बाळ त्या शिवबासारखं घडेल काय, सांगा या रयतेला शिवरायांचं सपन पुन्हा पडेल काय. मुर्दा आता पिऊन येत आहे खंबा, अहो मरणालाही लाजवणारा कुठे दिसत नाही शंभा, शूरवीर तरुण शंभूसारखा घडेल काय, सांगा सांगा या रयतेला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय, शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय. अहो पूर्वीचे मावळे होतेच बरे, लवकर उठे रानात सुटे, तलवारीवर तलवारी तुटे पण मागे ना हटे. पण अच्छे मावळे, अच्छे मावळे लवकर उठे, बियर बारवर सुटे, बाटलीवर बाटली संपे पण घरी ना परते. अहो पूर्वीचा काळ खूप सुंदर होता. हो पूर्वीच्या काळी बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या मनावरून, त्याच्या मस्तकावरून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शस्त्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते असे विचार रुजवले जायचे. त्याला सांगितलं जायचं रामायणातल्या गोष्टी, त्याला सांगितलं जायचं महाभारतातल्या गोष्टी, त्याला सांगितलं जायचं तुला लढायचंय, तुला उतरायचंय, तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोचायचंय. मग त्यातूनच कोणीतरी मातीची जाण ठेवून, कर्तव्याचं भान ठेवून, आपल्या पोराबाळांची पर्वा न करता त्या सिद्धीच्या छावणीत जाऊन मराठी अस्मितेचा दणका दाखवणारा शिवा काशीत जन्माला यायचा. मग त्यातूनच कोणीतरी महाराजांच्या चेहऱ्यावर चिंतेचं चिन्ह होत नाही, सहन होत नाही ना, म्हणून आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजी मालुसरे जन्माला यायचे. अरे एवढंच काय, तो आपल्या कर्तृत्वानं मरणालाही थांबवणारा, आपल्या कर्तृत्वानं मरणालाही थांबवणारा राजा लाख गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगायला हवा असे म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे जन्माला यायचे. अरे एवढंच काय, महाराजांच्या एका आज्ञेवरून त्या बेदरखानावर तुटून पडणारा प्रताप गुजर जन्माला यायचा आणि या महाराष्ट्राचा भगवा झेंडा उंच उंच डौलत राहायचा. एकच नाद आणि एकच तुतारी येऊ लागायची. प्रतिपचंद्रलेखे वर्धे विश्ववंदिता शहाशुरशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. पण आज काळ बदलला, पण आज काळ बदलला. आज काळ इतका बदलला ना की आजच्या तरुणाला उठावं, गरम गरम इस्त्री कपड्यावर मारावी, अर्धी बॉटल सेंटची, एकाचा बूट तर दुसऱ्याची सॉक्स आणि तिसऱ्याची गाडीची चावी घ्यावी आणि गावच्या नाक्यावर जावं आणि सुंदर येणाऱ्या युवतीला पाहून नको नको ते बोलावं.
बघतील बघ तिकडे.
म्हणूनच स्त्रीच्या पदराला हात करण्यानंतर हातपाय गरम करणारा तो स्त्री रक्षक हवाय. आईच्या स्वप्नातील अखंड हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी तो कर्तृत्ववान पुत्र हवाय. अहो बळीराजाचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राजा आणणारा तो छत्रपती शिवाजी राजा हवाय, छत्रपती शिवाजी राजा हवाय.
फोन येतोय मला.
म्हणून म्हणावंच वाटतं, अरे अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
हॅलो हॅलो, इथं माळवडीत.
अहो नेते झाले अफजल खान, नेते झाले अफजल खान, काश्मीरीचे झाले शमशान, नेते झाले अफजल खान, काश्मीरीचे झाले शमशान.
नाही ते मावड्याला जायचंय परत. जेवायला बनव बघ बरं.
अहो मराठे झाले येऊन भक्त, मराठे झाले येऊन भक्त आणि मराठ्यांच्याच तलवारीवर मराठ्यांचेच रक्त.
हा,
पुन्हा एकदा त्या दिल्लीवर दावा पाहिजे, हर हर महादेवचा नारा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
तर मी येतोय तोपर्यंत. येतोय का तो? बरं राहू दे, चल.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण आज प्रत्येकाच्या हृदयामध्ये उतरवले पाहिजे.
फोन करतो तुला
अहो छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराज मेल्या मळ्यात प्राण फुंकणारे संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
पायाला मुंग्या आल्या, पायाला मुंग्या आल्या.
बुलंद सह्याद्रीचा अंगा खांद्यावर घेऊन अवघा देव मस्तकी धरून अवघा हल्लाकोल्हार करणारं वादळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. या महाराष्ट्राच्या मुखातून अष्टप्रहार करणारा मंत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो स्वाभिमानाचा अमृत पिऊन डौलत फडकणारा भगवा ध्वज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. देव देश धर्म यांच्या रक्षणासाठी उगारलेली अविरत दुधारी तलवार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अखेर हे राजा स्त्रींची ही इच्छा तोडू लागली, मोहीम पोतिरीच्या इशारती उडू लागल्या आणि तमाम मराठ्यांचं सामर्थ्य एकवटलं जाऊन तर हातावर गर्दन पेरून उभं राहिलं, स्वराज्य ठाकलं आणि त्या रायगडावरती 32 मन सोन्याचं सिंहासन साकार झालं. सगळा गुण मंडित लक्षांकृत राजकार्य धुरंधर श्रीमान श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
ही कलकारी रायगडाच्या मनामनांना, मराठ्यांच्या कणाकणांना आणि काळाच्या क्षणाक्षणांना भेदून गेली आणि राजे खऱ्या अर्थानं उभे करते झाले आणि कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं राज.